एका विद्यालयात तरुणाकडून तरुणीला मारहाण करण्यात आली असून या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात घडली आहे. बदलापूर येथील घडलेल्या प्रकरणानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून शाळा, विद्यालय, महाविद्यालय परिसरात कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याकरिता आता कडक नियमावली आखली जातीये. मात्र असं असताना अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील विद्यालयात बाहेरील तरुणाने 11वीत शिकणाऱ्या मुलीला मारहाण केल्याची घटना समोर आली. तसेच विद्यालयाची बदनामी होऊ नये म्हणून पोलिसांसमक्ष संबंधित तरुणाचा माफीनामा लिहून घेत या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न शाळा व्यवस्थापकांकडून झालाय. बाहेरचा तरुण विद्यालयात येऊन विद्यार्थिनीला मारहाण करून निघून जातो. यावरून शाळेत शिक्षण घेणारे विद्यार्थी खरंच शाळेत तरी सुरक्षित आहेत का, असा देखील प्रश्न निर्माण होऊ लागलाय. तिसगाव येथील या शाळेत परिसरातील 15-20 गावचे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. मात्र नेहमीच या ठिकाणी बाहेरील तरुण विद्यालय परिसरात विनाकारण वावरताना दिसून येतात. या तरुणांकडून अनेक वेळा शालेय मुलींची छेड काढण्याचे प्रकारही झाल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. Bureau report, news today 24, Pathardi, Ahmednagar.